जवळजवळ पाच ते सात वर्षापासून इथं लढा देत आहेत तरी कचरा वेचकांना अजूनही न्याय मिळालेला नाही आज आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनाचं औचित्य साधून कचरा वेचक महिलांनी ही रॅली इकडं कलेक्ट्रॉफेस्थान आणलेली आहे कचरा व्याचक पर्यावरण वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत प्लास्टिक त्याच्यातून पंचवीस टक्के कचरा वेचण्याचं काम कचरा वेचक करत आहेत तरीसुद्धा शासन दरबारात कचरा वेचकांना न्याय मिळत नाही आज त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही त्यां त्यांना वर्गीकरणाचं काम मिळत नाही आणि जरी कुठं कामाला गेलं तर तिथेही ठेकेदार त्यांना त्या कामावर थांबू देत नाही आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की कचरा वेचकांच्या हाताला काम मिळावं त्यांना त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा आज पर्यावरण जर त्या वाचवत असतील तर शासनानंही त्यांच्याकडं लक्ष द्यावं अशी मी विनंती करते आणि सगळ्यात महत्त्वाचं येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात

चार पाच रुपये तुम्ही त्याचे द्या का आम्ही कचरा छाटतो त्याची आम्हाला मदती आम्हाला आम्हाला असे पगार घेतला मग त्याचे कारण काय आम्हाला कचरा काय आहे आम्हाला कचरा वर्गीकरणचं कामाला कामाचं सामान घेतलं पाहिजे आणि मग कचरा वर्गीकरणाच्या डिपोवर आमच्या महिलांना काम दिलं पाहिजे आम्ही कल्याणकारी मंडळ स्थापन करावं आणि आयडेंटिटी मिळावी मुलांना पाहिजे आम्ही कनेस एक एक दोन दोन बायका आहेत त्या म्हणतात आमच्या डिपोवर तुम्ही यायचं नाही कचरा आमचा हा खाय म्हणतात आम्हाला तिथं हा करून देत त्यात रस्त्यावर जर कचरा पडायचा बंद झाला आणि डिपोवर नाही जगायचं तर मग रस्त्यावर पण कचरा नाही पडत आम्ही काय खाय आमचा तो व्यवसायच आहे की कचरा वेचायचा आम्हाला आता कचरा तिथं कामावर या म्हणत्या डिपोवर पण आम्ही पगार देणार नाही म्हणतात याचा कशा बदल म्हणतात त्याने आम्ही काय खाऊ तुम्ही टेबलवर बसून पेन न लिहायला तुम्ही फुकट कामं करताय का आम्ही कचऱ्याची काम फुकट कशासाठी करायची मग त्यासाठी आम्हाला हे मिळालंच पाहिजे सगळं आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर झाल्याच पाहिजे आम्हाला आयडेंटिटी मिळालीच पाहिजे आम्हाला दोन हजार सोळाच कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि एक महिला पर्यावरण वाचू शकते एक महिला सतरा झाडांचा उपयोग करू शकते पर्यावरणाचा मग सरकारचं आम्ही एवढं चांगलं काम करताना तुम्ही का देत नाही काम